श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, आज पुढील बारा मिनिटे तुझ्यासाठी खूप काही महत्त्वाची ठरतील. तुझ्या आयुष्यातील खूप काही परिवर्तन करणारे ठरतील. जर हा संदेश तू ऐकायला घेतला आहेस तर शेवटपर्यंत ऐकावा अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, यात तुझ्या जीवनासाठी अमूल्य संदेश आहेत. तेव्हा जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तू माझ्या आशीर्वादापासून वंचित नाही तर परिपूर्ण ठरशील. बाळा, मी आज तुझ्यासाठी इथे उपस्थित आहे. तुझ्या मनातल्या त्या इच्छा मला सांग. मी तुझी स्वामी माऊली आहे. तुझ्यासाठी ते जे योग्य आहे ते तुझ्या मार्गावर आणण्यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत. बाळा, तूही आज एक काम कर. जर तुझ्या मनात काही खूप काही दुविधांनी घर केले असेल, खूप काही नकारात्मक विचारांनी घर केले असेल तर ते या क्षणाला सगळे काही विचार माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो. कारण पुढील क्षणापासून तू निश्चिंत आणि एकाग्र मनाने माझे ध्यान करशील. ते ध्यान केल्यामुळे तुला खूप काही आनंदाची प्राप्ती होईल. देव म्हणतात, पाहून दुर्लक्ष करू नका. जर तुम्ही हा संदेश पूर्णपणे ऐकण्यात यशस्वी झाला तर तुम्ही देवाच्या आशीर्वादाची प्राप्ती करू शकता. कारण या संदेशामध्ये देव तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये चांगला मार्ग दाखवत आहेत, ज्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची परिपूर्ण शक्ती आहे. बाळा, तुझी स्वामी आई तुझ्यापर्यंत येऊन हा संदेश तुला देत आहे. देव म्हणतात, बाळा, जर तू काही काळजी करत असशील तर ती या क्षणाला सोडून दे. कारण तू या संदेशापर्यंत यावा ही माझीच योजना आहे. तू हा संदेश संपूर्ण ऐकावा ही ही माझीच योजना आहे. देव तुम्हाला सांगत आहेत, तुम्ही एकटे नाही आहात. तुम्ही जिथे जाल तिथे मी तुमच्यासोबत जातो. जर तुमचा स्वामीवर विश्वास असल्यास तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी मी तुमचं बाळ आहे असे टाईप करा. देवाचे संपूर्ण लक्ष तुमच्या कार्यावर आहे. तुम्ही जे काही कार्य करत आहात आणि त्या कार्यासाठी तुम्ही देवाकडे जी उन्नती, जी प्रगती मागत आहात ते देव तुम्हाला टाळत नाहीत. देव तुमच्यासाठी इथे उपस्थित आहे. तुम्ही तुमच्या मनातले प्रत्येक प्रश्न देवासमोर मांडा. अगदी एखादे लहान बाळ जसे हट्ट करतो त्याप्रमाणे तुम्ही देवाला तुम्हाला जे काही हवे आहे ते मागा, कारण देव आज तुमच्यासमोर येऊन आई रूपात, माऊली रूपात तुम्हाला दर्शन देत आहेत. तुम्हा सगळ्यांना माहीत आहे की माऊली आपल्या बाळाकडे कधीही दुर्लक्ष करत नाही. आपले बाळ जेव्हा काही मागू इच्छिते तेव्हा माऊली ते देण्यासाठी दोन्ही हाताने बाळाला प्रेमाने कवटाळते आणि त्याला जे काही हवे आहे ते आशीर्वादाच्या रूपात देते. बालकाचे लाड मातेशिवाय कोणीही पुरवत नाही. त्याचप्रमाणे आज स्वामी देखील माऊली रूपात तुमच्या पुढे आले आहेत. तुम्हाला जे काही इच्छा आहेत त्या सर्व काही आज मन मोकळेपणाने माऊलीजवळ मागा. माऊली नक्कीच तुम्हाला आशीर्वादित करतील, यावर संपूर्ण विश्वास ठेवा. माऊली आज तुम्हाला सांगत आहे, मी नेहमीच तुझा हात धरला आहे आणि भविष्यातही मी तुझा हात धरीन. पण माझ्या मुला, आता वेळ आली आहे या जगात तुमचे नाव प्रसिद्ध करायचे आहे आणि मला माहीत आहे की तू तुझ्या आयुष्यात खूप अश्रू ढाळले आहेस, पण माझ्या मुला, आता तुझे सर्व अश्रू पुसून टाक, कारण मी तुझ्यापर्यंत आलो आहे ते तुला आशीर्वाद देण्यासाठी. आता तुझ्या त्या लोचनाला कधीही ते दुःखाचे अश्रू पाहावे लागणार नाहीत. बाळा, माझी दृष्टी तुझ्यावर पडली आहे, कारण ती प्रेमळ दृष्टी जेव्हा तुझ्यावर आली आहे तेव्हा विश्वास ठेव. आता इथून पुढे सर्व काही बदलेल. तुझ्या जीवनात जो काही अंधकार आजपर्यंत होता, ज्या ज्या ठिकाणी तुला ती कमतरता भासत होती त्या त्या जागा मी माझ्या आशीर्वादाने पूर्ण करण्यासाठी इथे उपस्थित आहे. तुमच्या ज्या काही मनातील इच्छा आहे त्या देखील मी जाणतो, पण तुम्ही माझ्यासमोर मन मोकळे करून त्या सांगाव्या अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. जेव्हा तुम्ही माझ्याकडे त्या लहान बालकाप्रमाणे हट्ट धरता तेव्हा मीही तुमच्या मातेप्रमाणे तुमचे सर्व काही हट्ट पुरवायला इथे उपस्थित आहे. बाळा, तू धीर धर, संयम सोडू नकोस, कारण तूने सोचा नहीं जो तू पाएगा, मैंने सोचा है वो तुम्हारे लिए जो तुम्हें मिलेगा. हम गया नहीं या वाक्यावर तुझा आता अधिक भरोसा बसणार आहे. बाळा, तू माझ्यापर्यंत आला आहेस, चिंता करू नकोस. या संदेशाची योजना तुझ्यासाठीच केली आहे. तू त्या प्रश्नात, तू त्या खूप काही गोंधळात आहेस, म्हणून तुला बाहेर काढण्यासाठी माझा आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहे. बाळा, निरंतर मी तुझ्यासाठी इथे उपस्थित आहे. तुझे प्रश्न सोडवायसाठी माझा आशीर्वाद कार्यरत आहे. देव म्हणतात, बाळा, तू खूप काही काळापासून रडला आहेस, मी ते ऐकले आहे. तू माझी प्रार्थना केली आहे, तीही मी ऐकली आहे. बाळा, आज तुला सांगतो, ते खूप काही रडणे सोडून दे, कारण आज तुझी स्वामी आई तुझ्यापर्यंत येऊन तुझे ते सगळं काही दुखणे दूर करणार आहे. तू ज्या आरोग्यासाठी माझी प्रार्थना वारंवार करत आहेस, आता इथून पुढे तुझ्या आरोग्यात ती समृद्धता, ते आनंद तू प्राप्त करणार आहेस, कारण तुझे आरोग्य उत्तम होणार आहे. जो कोणी बाळ माझे नामस्मरण करून ते जल, अमृत जल प्राशन करत आहे, तेव्हा त्याला मी त्या अमृत जलातून आशीर्वाद प्रदान करतो की त्याला होणाऱ्या त्या व्याधी आता हळूहळू नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. बाळा, चिंता आणि काहीही काळजी करू नकोस, कारण तुझा उदयकाल आला आहे. जे तुम्ही खूप काही सहन केले आहे, मग ते दुःख असो, त्या शारीरिक व्याधी असोत की त्या चिंता असोत, त्याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी माझा आशीर्वाद आज तुझ्यापर्यंत आला आहे. तेव्हा निश्चिंत राहा, कारण बाळा, मी तुझ्यासाठी इथे उपस्थित आहे. माझे आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी येत आहेत. ते एखाद्या चमत्कारासारखे तुला प्राप्त होतील आणि तुझ्यातील त्या व्याधी दूर होतील. स्वामी म्हणतात, जो कोणी बाळ या क्षणाला खूप काही त्या कष्टातून, त्या व्याधींमधून जात आहे, त्याला मी सांगू इच्छितो की हा काळ निरंतर राहणार नाही, कारण लवकरच तुम्ही या व्याधीतून मुक्तता पावणार आहात. बाळा, जेव्हा तुम्ही नामस्मरणाने माझ्याकडे येता आणि खूप काही संकल्प घेऊन प्रार्थना करता, सेवा करता, त्या सेवेमुळे मी तुमच्यावर प्रसन्न आहे. चिंता नसावी. माझा आशीर्वाद तुमच्याकडे यायला अधिक वेळ नाही. बाळा, जेव्हा तुम्ही या व्याधींचे दुखणे सहन केले आहे, त्या कष्टाला सामोरी गेला आहात, ते मी पाहिले आहे. पण आता बाळा, ते सर्व काही मागील कर्म संपून तुझ्यासाठी एक माझे दिव्य तेजपुंज तुझ्या शरीरात प्रवेश करणार आहे. त्यामुळे तुझ्या शरीरातील त्या आधी व्याधी, ते संताप, ते दुःख, त्या चिंता, त्या क्लेश सर्व काही नाश पावणार आहेत आणि तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी, आरोग्य, आनंद, उत्साह आणि मानसिक आरोग्य तुला प्रदान होणार आहे. तुझ्या मनात ती शांतता तुला इथून पुढे जाणवणार आहे. तू जेव्हा प्रीतीने माझे नामस्मरण करतोस तेव्हा तुझ्या अवतीभोवती माझ्या चैतन्याचा प्रकाश येत आहे. तो तुझ्या अवतीभोवती असे वलय तयार करत आहे ज्यामुळे तुझ्या जीवनातील ते दुःख, संकट नाश पावत आहेत. बाळा, काळजी करू नको. तुझी माऊली आज तुझ्याकडे पूर्ण दृष्टीने, आशीर्वादाच्या दृष्टीने, नजरेने पाहत आहे. ती नजर तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठी आहे. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करते आणि माझ्या प्रेमाचा, आशीर्वादाचा वर्षाव तुझ्यावर करू इच्छिते. तू तो घेण्यासाठी सज्ज आहेस? जर तू जर ते आशीर्वाद घेण्यासाठी तू सज्ज असशील तर होय माऊली, मी ते घेण्यासाठी सज्ज आहे. देव म्हणतात, बाळा, जो कोणी इथपर्यंत हा संदेश ऐकत आहे त्याला मी सांगू इच्छितो की माझ्या प्रिय मुला, हा संदेश सोडून मध्येच कुठेही जाऊ नकोस, कारण हा संदेश तुझ्यातील ते रोग नष्ट करण्यासाठी आणि तुझ्यात ते माझे दिव्य तेज आणि उत्साह चैतन्य देण्यासाठी आहे. त्या सकारात्मक ऊर्जा मी या क्षणाला तुझ्यात देऊ इच्छितो. तेव्हा हा संदेश अर्धवट ऐकू नकोस, कारण तुझ्यातून ते सर्व काही रोग, त्या सर्व काही चिंता आणि ते क्लेश नष्ट करण्यासाठी हा पर्याप्त वेळ आहे, जो या संदेशाचा परिपूर्ण वेळ आहे. बाळा, या क्षणांमध्ये मी तुझ्यातून ते सर्व काही क्लेश, तुझे त्रास दूर करत आहे आणि तुझ्याकडे ते माझे दिव्य तेज आणि माझी चैतन्य शक्ती देत आहे. त्याला तू मनापासून स्वीकार कर आणि स्वीकार करत असशील तर होय स्वामी असे लिही. ते स्वीकार करत असताना तू तुझ्यात एक नवीन ऊर्जा प्राप्त करशील. बाळा, मला माहीत आहे खूप काही काळापासून तू खूप काही असे सहन केले आहे जे तुझ्यासाठी कधीकधी असहनीय होते. पण बाळा, आता विचार करण्याची वेळ नाही, कारण मी तुझ्यापर्यंत येऊन तुला ती सकारात्मक ऊर्जा माझ्या आशीर्वादाने प्रदान करत आहे. तेव्हा तू मनापासून हे सर्व काही दिलेले आशीर्वाद स्वीकार कर. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी भोग्य दशा समाप्त झाली आहे. तुझा भाग्योदयाचा काळ आला आहे. म्हणूनच आज तू या संदेशापर्यंत येऊन हा संदेश संपूर्ण ऐकत आहे. ज्याला कुणाला त्या व्याधी होत्या त्या आता इथून पुढे नष्ट पावतील आणि त्या जागी तुम्हाला सुख, समृद्धी, आनंदाचे क्षण, कुटुंबासोबत ते आनंद प्राप्त करण्याची वेळ आम्ही देत आहोत. तुमच्या भाग्यात जे काही नाही ते आज तुझ्या भाग्यात लिहिल्या जात आहे. तेव्हा विश्वासाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण तू इथून पुढे काळजीमुक्त आणि आनंदी जीवन जगणार आहेस. जो कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहेत त्यांनी स्वामींनी दिलेले सर्व आशीर्वाद जर मनापासून ग्रहण केलेत, स्वीकार केलेत तर नक्कीच त्यांच्या आयुष्यातील त्या सर्व काही दुःखाच्या जागा देव सुखाने भरण्यासाठी इथे उपस्थित आहे. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा देवापुढे सांगा, देवाला ती प्रार्थना करा, कारण देव आज तुमच्यासाठी इथे उपस्थित आहे आणि तुमच्या सर्व काही दुःखांना, कष्टांना ते आज तुमच्यातून दूर करू इच्छितात. तो आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी होय स्वामी, हे सर्व काही आशीर्वाद मी स्वीकार करायला तयार आहे. स्वामी, मी तुमचे बाळ आहे अशी कमेंट करा.
जो कोणी या क्षणाला हा संदेश संपूर्ण ऐकत आहेत त्यांच्यावर स्वामी माऊली प्रसन्न आहेत. इथून पुढे त्यांच्या आयुष्यात त्यांना खूप काही प्रचिती मिळणार आहे, कारण त्यांनी हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे. जर ऐकला आहे तर अनुभव घ्यायला तयार व्हा. देव तुमच्या ठिकाणी ते आशीर्वाद, ती समृद्धी, ते ऐश्वर प्रदान करण्यासाठी आणि तुम्हाला आशीर्वादित करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुम्हाला ज्यांना कुणाला ते खूप आरोग्याचे त्रास आहे त्या त्रासातून मुक्त करण्यासाठी स्वामी माऊली इथे उपस्थित आहे. जेव्हा तुमच्यातून ते सर्व काही दुःख संकट एका वाक्यात देव दूर करू इच्छितात, देवांचा तेवढा शक्तिमान संदेश तुम्ही ऐकत आहात. देवाचे दिव्य तेज आणि देवाचे दिव्य चमत्कार तुम्ही प्राप्त करत आहात. जर हे तुम्ही मनापासून स्वीकार केलेत तर तुमच्याही आयुष्यात तो चमत्कार घडायला लागेल. तुमच्यातून ते सर्व काही दुःख निघून जाईल, त्या यातना संपून जातील. तेव्हा या संदेशाला मनापासून स्वीकार करा आणि देवाची अद्भुत लीला घडणार आहे यावर विश्वास ठेवा. देवाचे चमत्कार घडणार आहे तुमच्या जीवनात यावर संपूर्ण विश्वास ठेवा. देवाची प्रार्थना करा. देवाचे तुम्ही जे काही संकल्प करून पूजा करत आहात त्यावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण एखाद्या दिव्य तेजाने देव तुमच्याकडे तो चमत्कार पाठवू इच्छितात. तो स्वीकार करण्यासाठी तुम्ही सज्ज राहावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, बाळा, इथून पुढे तुला जे काही ध्येय गाठायचे आहे त्यासाठी मी तुला मदत करू इच्छितो. म्हणूनच आज माझा आशीर्वाद तुझ्या आरोग्यासाठी आणि तुझ्या सर्वोत्तम जीवनासाठी मी देऊ इच्छितो. माझ्या प्रिय बाळा, मी माझ्या आशीर्वादांचा वर्षाव तुझ्यावर करू इच्छितो, ते तू स्वीकार कर आणि आनंदी जीवन जगण्यासाठी आणि आपले जीवन उद्दिष्टाने परिपूर्ण करण्यासाठी सज्ज राहा. कारण इथून पुढे तुझ्यासाठी काही देवाचे नियोजन आहे जे आज तुला माहीत नाही, पण ते उद्या मात्र तुला माहीत होईल आणि त्या उद्दिष्टावर कार्य करणे हे तुझे कर्तव्य राहील. बाळा, यासाठीच मी तुला चांगले आरोग्य, सुसंपन्नता आणि भरभराट देऊ इच्छितो, कारण तुझ्या हातून मी ते असे अनेक कार्य करून घेऊ इच्छितो ज्यामुळे तू समाजात चांगले कार्य करशील, तुझे नाव करशील. बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस आणि मी तुझ्यावर ती काही जबाबदारीसुद्धा देऊ इच्छितो. त्यासाठी तू सज्ज असावे, कारण तू खूप काही बालकांमधून एक असा निवडक माझा प्रिय बाळ आहेस, म्हणून मी तुझ्यापर्यंत येऊन हा संदेश दिला आहे. बाळा, इथून पुढे तुझ्या या जीवनाचे सार्थक आणि अमूल्य कार्य करण्यासाठी मी तुझी निवड करतो. त्या कार्यांमधून तू स्वतःचीच नाही, कुटुंबाचीच नाही, तर इतर जे गरजू आहेत त्यांनासुद्धा मदत करशील बाळा, कारण मी तुला निवड केले आहे. माझी योजना तुझ्यासाठी येत आहे. जर तू त्यासाठी सज्ज असशील तर होय स्वामी, मी ते कार्य घेण्यासाठी सज्ज आहे. बाळा, तुझ्या जीवनाचे सार्थक होणार आहे. तू जे काही उज्ज्वल भविष्य तुझ्यासाठी विचारात घेत आहे ते सर्व काही कार्यरत होणार आहे. माझ्या आशीर्वादाने तू परिपूर्ण होणार आहेस. तेव्हा निश्चिंत राहा. तुझ्याकडे एवढे दिल्या जाईल की तू इतरांना मदत करण्यासाठी सक्षम होशील. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. मागील जे काही त्रास तू भोगले आहेत ते सर्व काही कष्ट समाप्त झाले आहेत आणि आता तुला इथून पुढे आनंदाचा आणि खूप काही आशीर्वादांचा ठेवा माझ्याकडून प्राप्त होत आहे. तुझी स्वामी आई तुला आज भरभरून आशीर्वाद देऊ इच्छिते आणि तुझ्यावर प्रेमाचा वर्षाव करू इच्छिते. ते घेण्यासाठी तू सज्ज राहा. बाळा, माझे चमत्कार आणि माझ्या लीला तुझ्यासोबत घडणार आहे, त्यासाठी सज्ज हो. तू केलेली सेवा माझ्या चरणापर्यंत आली आहे. तू केलेले माझे नामस्मरण, तू केलेले संकल्प माझ्यापर्यंत आले आहेत. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल. जे कोणी स्वामीप्रिय बाळ स्वामी माऊलीचा हा संदेश इथपर्यंत ऐकत आहेत त्यांच्यावर माऊलीची निरंतर कृपा राहो. त्यांच्या घरातील ते दुखणे, ते त्रास संपून जावोत. त्यांना सुआरोग्याची प्राप्ती हो. त्यांच्या त्या वेदना या क्षणाला देखील संपून जावोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी माऊली त्यांच्याकडे ते वैभवता, ते संपन्नता, ते सुख, ते कुटुंबातील सुख त्यांना प्रदान करोत आणि त्यांच्यासाठी देवाने जे कार्य नियोजन केले आहे ते त्यांच्यापर्यंत लवकरच येवोत आणि त्यांचे नाव अलौकिक वाढो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.